सुरेश धसांचे कारनामे जिल्हा परिषदमध्ये इतके आहेत, त्यांनी ते त्यांचे अबूज म्हणून जिल्हा परिषद अध्यक्ष असताना, हे संदीप भैया क्षीरसागर हे शिक्षण सभापती असताना यांनी काय काय कारनामे करून ठेवले, म्हणून तर ह्या जिल्ह्यामध्ये 1300 लोक अतिरिक्त झाले होते शिक्षक. आणि हे लोक कसे अतिरिक्त झाले तर ह्यांना डायरेक्ट पैसे घेतलेले ह्या लोकांकडून. 3-3 वर्ष ह्या लोकांच्या पगारी झाल्या नाही, त्यांच्या कुटुंबावर आत्महत्या करण्याची वेळ आली होती. तेव्हा पंकजाताई ह्या ग्रामविकास मंत्री झाल्या आणि त्यांना ह्या लोकांनी जेव्हा हायकोर्टात हे प्रकरण गेलं अतिरिक्त शिक्षकांचं, आणि ह्याची खूप मोठी स्टोरी आहे, त्याचा जर अभ्यास केला ना तर हे जे आज थोबाड घेऊन बोलायलेत ना ह्यांची थोबाडं नक्कीच बंद होतील. आणि अंजली दमानिया ह्या रिचार्जेबल समाजसेविका आहेत, त्यांना जे बोलायचं आहे ते तिथून जे फीड होतं त्यानुसार ते वेगवेगळ्या ठिकाणी
लक्ष्मणजी हाके यांचं आगमन काही क्षणातच इथं झालेलं होतं. आता ते लातूरच्या दिशेने रवाना झाल्याच्या नंतर माझ्यासोबत बरेच काही बोलण्यासाठी ओबीसी बांधव माझ्यासोबत आहेत. संतोष देशमुख हत्या प्रकरणावरून धनंजय मुंडे, वाल्मिक कराड असतील किंवा पंकजा मुंडे असतील यांच्यावरती थेट निशाणा जे आहेत ते सुरेश धस असतील, मनोज जरांगे पाटील असतील, हे धरतानाचं चित्र पाहायला मिळते. कसं पाहताय?
ते अत्यंत चुकीचं आहे, कारण या देशामध्ये संविधान दिलेलं आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आणि मग या ठिकाणी न्यायालयाची व्यवस्था आहे, गृहखातं आहे. मला एक कळत नाही आहे की सुरेश धस असतील किंवा त्यांचे सहकारी असतील, हे कोण ठरवणार की खून कुणी केला? पोलीस यंत्रणा तपास करते. तुम्ही CID मागितली, तुम्ही SIT मागितली, हे दिलंय ना सगळे मुख्यमंत्र्यांनी. मग तुम्ही रोज उठून तुमच्या प्रकाश झोतासाठी किंवा तुमच्या वेगळ्या फंड्यासाठी, अजेंड्यासाठी, राजकारण करण्यासाठी तुम्ही कशामुळे हे नाहक समाजामध्ये दुरी निर्माण करताय? हे अत्यंत चुकीचं आहे. त्यांनी हे टार्गेट करणं थांबावं, कारण नुकत्याच निवडणुका झाल्यात, अजून राज्याचं मंत्रिमंडळ स्थापन झालं, परंतु राज्याचे कितीतरी प्रश्न समोर आहेत सर्वसामान्याचे. हे राहिलं एकीकडं, या अगोदर कधी हत्या झाल्या नाहीत का? मग ही हत्या झाली याचं कुणी समर्थन करतंय का? ती नक्की चुकीचं झालेलं आहे.
अंजली दमानिया जे आहेत ते बीड जिल्ह्यामध्ये किती जातीचे किती कर्मचारी आहेत यावरती देखील बोलतानाचं चित्र पाहायला मिळतं. कसं पाहता?
अंजली दमानिया जे ह्या बिंदू नामावलीवर बोलतात त्यांनाच अनुसरून सुरेश धस हे पण बिंदू नामावलीला अनुसरून बोलतात. तर मला एक म्हणायचं की बिंदू नामावली ही फक्त बीड जिल्ह्यासाठी लागू होईल की संपूर्ण महाराष्ट्रासाठी होईल? त्यांनी आता परत एक दुसरा मुद्दा असा काढला की इथं शिक्षक एवढे आहेत, हे MPSCतून आलेले अधिकारी एवढे आहेत. हे MPSCचे अधिकारी कोण नियुक्त करतं? तुम्ही आम्ही कोणी करत नाही. त्याच्यासाठी एक सिस्टीम ठरलेली आहे. त्या सिस्टीममध्ये वेगवेगळ्या परीक्षा देऊन हे लोक सिलेक्ट होतात. सिलेक्ट झाल्यानंतर वेगवेगळ्या ठिकाणी हे लोक ड्युट्या करतात, नोकऱ्या करतात 10-10, 15-15 वर्ष. का ते एकाच दिवशी इथं आलेले आहेत? आणि मला दुसरं एक सांगायचं आहे की हे जे शिक्षक अतिरिक्त झाले म्हणून सगळीकडे ओरड आहे. सुरेश धस तर ओरडतात. सुरेश धसांचे कारनामे जिल्हा परिषदमध्ये इतके आहेत, त्यांनी ते त्यांचे अबूज म्हणून जिल्हा परिषद अध्यक्ष असताना, हे संदीप भैया क्षीरसागर हे शिक्षण सभापती असताना यांनी काय काय कारनामे करून ठेवले, म्हणून तर ह्या जिल्ह्यामध्ये 1300 लोक अतिरिक्त झाले होते शिक्षक.
त्या शेळके
आणि हे लोक कसे अतिरिक्त झाले तर ह्यांना डायरेक्ट पैसे घेतलेले त्या लोकांकडून. 3-3 वर्ष ह्या लोकांच्या पगारी झाल्या नाही, त्यांच्या कुटुंबावर आत्महत्या करण्याची वेळ आली होती. तेव्हा पंकजाताई ह्या ग्रामविकास मंत्री झाल्या आणि त्यांना ह्या लोकांनी जेव्हा हायकोर्टात हे प्रकरण गेलं अतिरिक्त शिक्षकांचं, आणि ह्याची खूप मोठी स्टोरी आहे, त्याचा जर अभ्यास केला ना तर हे जे आज थोबाड घेऊन बोलायलेत ना, ह्यांची थोबाडं नक्कीच बंद होतील. आणि अंजली दमानिया ह्या रिचार्जेबल समाजसेविका आहेत, त्यांना जे बोलायचं आहे ते तिथून जे फीड होतं त्यानुसार ते वेगवेगळ्या ठिकाणी टार्गेट करण्यासाठी ते जातात.
कुठून कुठून फीड होत?
हे वरून फीड होतं त्यांना, एक त्यांचा गॉडफादर नाही आहे, जिथं जिथं जास्त करन्सी तिकडं त्यांचं काम सुरू करतात.
आज काय चर्चा झाली लक्ष्मण हाके यांच्यासोबत?
लक्ष्मण हाके सर आज परभणीवरून सूर्यवंशी यांना भेटून याला जात असताना लातूरला तिथं एक धनगर समाजाच्या मुलाची निर्घृण हत्या झाली, तिथं भेट द्यायला जात असताना आम्ही सर्व अंबेजोगाईतील सर्व मित्रमंडळी, OBC बांधव यांनी त्यांचा सत्कार इथं घेतला. आणि ते जे OBC समाजाला समर्थन करतात ते मुद्दे धरून करतात, ते चुकीचं काहीही बोलत नाहीत.
आज जे लक्ष्मण हाके सर आले इथं, तर लातूर जिल्ह्यामध्ये एक हत्या झालेली आहे ज्ञानेश्वर सोट या व्यक्तीची. आणि मग तो लहान मुलगा आहे 18-20 वर्षाचा, अशी आम्हाला एक माहिती आहे, IQ माहिती आहे, आम्हाला डिटेल त्यातली माहिती नाही. पण त्या कुटुंबाकडं कोणाचंही लक्ष गेलं नाही, कशामुळं ती हत्या झाली, त्याच्यावरती त्या कुटुंबाला सांत्वन करण्यासाठी, आधार देण्यासाठी त्याच्यामध्ये काय न्याय भूमिका घेता येईल, त्याच्यासाठी कसा तपास करता येईल, जे गुन्हेगार आहेत त्यांना शिक्षा कशी होईल, याच्यासाठी त्या कुटुंबाला पाठबळ देण्यासाठी लक्ष्मण हाके गेलेत. एक मुद्दा. दुसरा मुद्दा, आमच्याकडे जेव्हा केव्हा लक्ष्मण हाके सर येतात तेव्हा आम्ही त्यांना रीतसर इथं भेटतो, त्यांचा पाहुणचार करतो, वैचारिक भेटीगाठी होतात, विचारांची देवाणघेवाण होते. ते आम्हाला काय आहे, आपल्यावर कोणकोणती संकट आहेत, सामाजिक संकट आहेत, शैक्षणिक संकट आहेत, राजकीय संकट आहेत. हा समाज इतका भयभीत झालेला आहे, अल्पसंख्याक समाज आहे, छोट्या छोट्या जाती आहेत, कोणाला मी कोण्या जातीचा आणि मी कोण्या प्रवर्गात हे माहीत नव्हतं. हे जरांगेंनी हे सगळ्यांना माहिती करून दिलं की तुम्ही बाबा हे ओबीसीत आणि हे असे असे आहेत. ओबीसीमध्ये अर्धा मराठा समाज येतो, पूर्वीपासून येतो, तो त्याच्यावर कोणी काही बोलत नाही. पण आता विनाकारण हे जे आता राजकारण चालू आहे, आता ही संतोष अण्णा देशमुख यांची हत्या झाली, ह्या हत्येमागे जे कोण आरोपी आहेत त्यांना शिक्षा ही कठोरातली कठोर शिक्षा व्हावी, ही आम्ही एक या समाजाचा घटक असून आम्ही त्या न्यायाच्या बाजूने आहेत, आम्ही त्या आरोपींच्या बाजूने बिलकुल नाहीत. आरोपींना शिक्षा व्हायलाच पाहिजे, पण त्या आरोपींच्या आडून तुम्ही इतर समाजाला का आमच्या बदनाम करता? तुम्ही परभणीच्या भाषणामध्ये म्हणता.
आज पैठणमध्ये जे मोर्चा पार पडला त्यावेळेस मनोज जरांगे असं देखील म्हणले की 25 तारखेचं माझं उपोषण होऊ द्या, त्यानंतर मी धनंजय मुंडेला भेटेन.
हे जरांगे जे आहेत ना, त्यांचा अभ्यास कमी, शिक्षण कमी आहे. ते काय बोलतात की परभणीकून अर्धे घुसान, उस्मानाबाद धाराशिवकून अर्धे घुसा, म्हणजे काय गल्लीबोळातलं भांडण आहे हे की तुम्ही इकडून ये तिकडून ये. मी चौथीला असताना सुद्धा असं भांडण केलं ना, तेव्हा माझी समज तेवढी होती. आता हे महाशय किती वय, त्यांचं वय मला माहीत नाही, पण ते बोलतात असं की आमच्या गल्लीमधले लेकरं सुद्धा या प्रकारची भाषा, या प्रकारचे भांडणं करत नाहीत. हे निव्वळ पोरखळपणा आहे बोलायचं एकेरी. तुम्ही संवैधानिक पदावर बसलेले आपले महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री हे आपल्या महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख आहेत. कुटुंब प्रमुखावर एकेरीत बोलायचं कसं हो? कुठले संस्कार आहेत हे?
सोनवण्या
सूर्योदय न्यूजच्या माध्यमातून मला एक सांगायचं या ठिकाणी की सुरेश धस आता जेव्हा विधानसभेवर निवडून आलेत त्या अगोदर ते विधान परिषदेवर होते, मग लातूर जिल्ह्याचं मतदान त्यांना नव्हतं का? तिथल्या सदस्यांनी त्यांना मतदान केलं नाही का? मग आता त्या धनगर समाजाच्या एका ओबीसी बांधवाच्या या ठिकाणी निगरून हत्या झाली, अगदी संतोष देशमुखांसारखीच, त्या बाबतीत सुरेश धस एक शब्द बोलायला तयार नाहीत. मग हे जातीवादाचं राजकारण म्हणायचं की फक्त स्वतःची काहीतरी पोळी भाजून घ्यायची म्हणायचं? मग सुरेश धसांनी याचं उत्तर संपूर्ण महाराष्ट्राला द्यावं सूर्योदयच्या माध्यमातून.
शरद पवार आले ज्यावेळेस सांत्वनपर भेटीसाठी संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना, ते व्यवस्थितरित्या निघून गेले. मात्र अजित पवार यांची ज्यावेळेस तिथं सांत्वनपर भेटीदरम्यान मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी होत होती, त्याकडे
हे जे राजकीय नेते येत आहेत ते फक्त पर्यटन म्हणून येत आहेत, त्यांना काही घेणं देणं नाही, त्यांचा राजकीय पोळी बाजून घ्यायची. त्यांना शरद पवार आले, हे आले, ते आले, येऊन कुणी काय केलं यावं हे नक्की आहे, पण त्याच्यात राजकारण खूप घुसलंय. ह्यांचं पर्यटन म्हणून यायलेत, मजा करा यायलेत. आदरणीय मुख्यमंत्री पण म्हणले की बाबा पर्यटनासाठी येऊ नका, तुम्ही सांत्वनासाठी या काय, पण ते राजकारण ह्यामध्ये भरपूर घुसलेलं आहे. इथले खासदार असतील, बजरंग सोनवणे असतील, संदीप असेल, सुरेश धस असेल,
सोनवणे आणि ह्यांच्या क्षीरसागरांच्या, संदीप क्षीरसागर यांच्या वक्तव्याकडे
ते अतिशय राजकारण म्हणून बघत आहेत. त्यांना पद मिळालं नाही, राजकीय पद मिळालं नाही मुख्यमंत्री यांनी. जोपर्यंत इथं एकदा त्यांना खासदार व्हायचं होतं त्यावेळेस अडवणूक केली पंकजताईला, पुन्हा पालकमंत्री होऊ नयेत म्हणून अडवणूक करायलेत. ते फक्त अडवणुकीचं राजकारण करत आहेत.
वाटतंय हे राजकारण ह्याच्यामध्ये पूर्णपणे केलं जात आहे.
हे राजकारण आहे. मंत्री धनंजय मुंडे यांना कशामुळे टार्गेट करत आहेत याकडे जर आपण बारकाईनं पाहिलं तर धनंजय मुंडे साहेब जेव्हा गोपीनाथ मुंडे साहेबांकडे होते आणि त्यांनी जेव्हा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार अध्यक्ष असताना त्या संयुक्त राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला तेव्हा धनंजय मुंडेंना हे पूर्ण ताट ओवाळू ओवाळू घरामध्ये त्यांनी आरती करत होते. आणि ज्या दिवशी अजितदादा हे राष्ट्रवादीतून बाहेर पडले तर अजितदादा बरोबर धनंजय मुंडे साहेब त्यांच्या विचाराला अनुसरून बाहेर पडले. हे एकटे धनंजय मुंडे पडले का? त्याबरोबर असंख्य लोक बाहेर पडलेत ना. पण ह्यांच्या डोक्यामध्ये असं आहे की धनंजय मुंडे साहेबांनीच अजितदादांना त्या राष्ट्रवादीमधून बाहेर काढलं आणि म्हणून ही शरद पवार साहेबाच्या आजूबाजूला असलेले जितेंद्र आव्हाड, सुप्रियाताईचे कानं भरणारे रोहित पवार, संदीप क्षीरसागर, बजरंग सोनवणे, हे बजरंग सोनवणे ही सगळी मंडळी का करते तर ह्यांच्या डोक्यामध्ये असा समज आहे की अजितदादांना पवार साहेबांपासून फक्त धनंजय मुंडे साहेबांनी बाजूला काढलं. असं काही होत नसतं.
वाल्मिक अण्णा कराडवरती खंडणीचा गुन्हा दाखल आहे, मात्र त्यांचा 302 मध्ये समावेश कसा, असं आव्हाडांचं वगैरे वक्तव्य, धसांचं वक्तव्य.
ते राजकारण म्हणून बघतात.
हे वाल्मिकांना कराड यांचं खंडणीमध्ये खोटं नाव घेतलेलं आहे, हे खरं नाव घेतलेलं आहे का हे ते तपासामध्ये निश्चित होईल. पण आज रोजी तर आम्ही म्हणतो की हा खोटा गुन्हा आहे, त्याच्यामध्ये काही एक तथ्य नाही. आणि जर खंडणीमध्येच ह्यांचा काही संबंध नाही तर 302 मध्ये तर ते उज्जैनला होते ज्या दिवशी 302 झाला त्या दिवशी. हे सगळं प्री प्लॅन दुसऱ्याच्या ह्याच्यातून बनवलेलं आहे. पण आम्ही देशमुख कुटुंबाचे आभार मानतो, त्यांचे धन्यवाद देतो. जे खरं आहे त्या खऱ्यासाठी धनंजय देशमुख यांनी त्यांची भूमिका मांडलेली आहे. ते सोळंके नावाचं जे वकील आहे ते हायकोर्टामध्ये त्यांची बाजू तुम्हाला दिसली असेल की त्याच्यामध्ये किती बनवाबनवी आहे. हा सोळंके कोणी नियुक्त केला वकील, ह्याला कोणी फिडिंग केली की तुम्ही ह्यांच्या परस्पर डुप्लिकेट सह्या मारून तिथं धनंजय मुंडे यांना, मला बोल द्या ना, ही धनंजय मुंडे यांना त्याच्या लांब ठेवण्यासाठी तुम्ही कोर्टामध्ये हायकोर्टामध्ये रीट दाखल करा म्हणून कोणी केलं हे?
हा रीट दाखल केली, रीट.
याच्या मागचा कोण आहे आका? सुरेश धस आहे, जितेंद्र आव्हाड आहेत की अजून कोण, बजरंग सोनवणे आहेत, कोण आहे की त्या वकिलाचा आकार शोधावा लागेल तो, कारण तो मुख्य सूत्रधार आहे की हे प्रकरण सगळं चिघळण्यासाठी, या प्रकरणामध्ये ना वेगळ्या दिशेने हे प्रकरण घेऊन जाण्यासाठी.
धन्यवाद.
मुळात बीड जिल्ह्यात.
या ठिकाणी लक्ष्मणजी हाके हे अंबेजोगाईमध्ये आले होते आणि त्यांच्या दरम्यान हे ओबीसी बांधवांच्या प्रतिक्रिया मात्र आणखीन काय अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरावर उमाकांत फडसोबत Sachin Munde, Surya News Media, Ambejogai.